पुनाळ-तिरपण पुलाच्या भरावामुळं बंधाऱ्याच्या पाठीमागील सुमारे 12 गावांमध्ये पुराचं पाणी घुसतंय. त्यामुळे शेती पिकांचं मोठं नुकसान होतंय. पुलाच्या दोन्ही बाजूचा भराव काढून त्या ठिकाणी कॉलम पद्धतीनं गाळे बांधून पाण्यासाठी मार्ग मोकळा करावा अशी मागणी परिसरातील नागरिकातून होतीये. खासदार धैर्यशील माने यांनी आता तरी या प्रश्नात लक्ष घालावं अशी अपेक्षा ग्रामस्थांमधून व्यक्त होतीये. panhala तालुक्यातील पुनाळ-तिरपण हा बंधारा 2012 मध्ये बांधण्यात आलाय. राज्याचे माजी बांधकाम मंत्री छगन भुजबळ यांच्याकडून विशेष बाब म्हणून त्यावेळच्या खासदार निवेदिता माने यांनी सुमारे 7 कोटी रुपये मंजूर केले होते. काँग्रेसचे माजी आमदार अशोकराव जाधव यांनी त्याचा पाठपुरावा करून या पुलाचं बांधकाम पूर्ण केलं. या पुलाच्या दोन्ही बाजूला किमान 1 किलोमीटरचा भराव टाकलाय, त्यावरून वाहतूक सुरू केली आहे. पण या दोन्ही बाजूच्या भराव्यामुळे बंधाऱ्याच्या पाठीमागील सुमारे 12 गावांमध्ये पुराचं पाणी घुसतंय. खासदार धैर्यशील माने यांनी 2019 साली या पुलाची पाहणी केली होती. या बंधाऱ्याचा भराव काढून गाळे मोठे करून पाण्याला मार्ग मोकळा करू असं आश्वासन त्यांनी दिलं होतं. पण 2019 पासून अद्याप त्यांनी याकडे लक्ष दिलेलं नाही.
बंधारा असताना त्या जरा जरी पाऊस लागला तर त्या बंधाऱ्यावर पाणी येत होतं. म्हणून खासदार निवेदिता माने 2012 साली त्यांच्या विशेष प्रयत्नातून Kolhapur बंधाऱ्याच्या साईटलाच हा पूल बांधण्यात आला. 7 कोटी रुपये खर्च करून हा पूल बांधला. त्यावेळी ह्या पुलाच्या दोन्हीकडल्या साईडला 1-1 किलोमीटर भराव टाकण्यात आला आणि त्या भराव्यामुळं सदर पुराचं पाणी हे बंधाऱ्याकडून जातंय, पण उर्वरित राहिलेलं पाणी या भराव्यामुळं तटलं गेलं आणि वरील पिकांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान व्हायला लागलं. आणि त्यामुळं ह्या 1 किलोमीटर रस्त्याच्या पुनाळकडल्या साईडला 1 किलोमीटर आणि दिगवडेकडल्या साईडला 1 किलोमीटर, दोन्हीकडल्या साईडला पुराचं पाणी येतंय आणि रस्ता पूर्णपणे वाहतुकीस बंद होतोय.
पुलाच्या भराव्यामुळे पुराच्या पाण्याचा फटका परिसरातील 12 गावांना बसत असून ऊस पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. त्यामुळे आता तरी खासदार माने यांनी लक्ष द्यावं अशी मागणी होतीये.
2012 साली हा बंधारा सार्वजनिक बांधकाम तत्कालीन मंत्री छगन भुजबळ यांच्या विशेष प्रयत्नातून खासदार निवेदिता माने यांनी मंजूर करून घेतला होता. त्याबरोबर अंधेरी पश्चिमचे आमदार अशोक जाधव यांनी या बंधाऱ्याचं काम पूर्ण करून घेतलं. धरणाचं हा बंधारा सुरू झाला, पण 2012 पासून या बंधाऱ्याच्या दोन्ही साईडला जे भरावा 1 किलोमीटरचा पडलेला आहे, त्यामुळं दोन्ही या बंधाऱ्याच्या पाठीमागच्या 12 गावांना जवळपास पाण्याचा तडाखा बसलेला आहे. त्यामुळं प्रत्येक गावामध्ये पाणी घुसत आहे, रस्त्याच्या दोन्ही बाजूला पाणी येत आहे आणि त्यामुळं जसे पूर्वी Kolhapur चा पद्धतीचा जसा बंधारा होता त्याच पद्धतीच्या बंधाऱ्यासारखी अवस्था या बंधाऱ्यात झालेली आहे. पाऊस सुरू झाला की 8 ते 10 दिवस हा मार्ग बंद राहतो. पन्हाळ्याहून किरण मस्कर.